का रे, कमून काय बसला, कमून बसला?
आ?
कमून बसला तसा?
हे बघ ना, वरून काम चालू आहे आपलं बांधकाम आणि पाऊस यायला लागला ना. आ?
पाऊस यायला लागला?
हा ना राव, लय पाऊस यायला लागलाय, साऱ्या चौकटान त्या भिजू राहिल्यात माया. बघ ना, बांधकाम चालू आहे आपलं आणि वरून गळा गळा गळायला लागलाय पाऊस. आ? आ? काय करावं आता ते मिस
हाव राव, पाणी बी साचलंय घरात.
हा, मिस्त्रीला म्हणलं होतं मी कामाला या, तर ते आलेच नाही ना.
का पैसे दिले नाही का तो?
हा, दोन तीन हप्ते झाले ना, मी पैसेच नाही दिले त्यांना. तर मग ते काल मला मंगळवारी भेटले होते, ते म्हणत होते मिस्त्री मला अगोदर नाही का पैसे द्या, मग मी नाही का कामाला येतो, नाही तर तसं कामच चाल नाही करीत. आणि बरोबर आहे त्यांचं बी. मी मी बी काय करीतो माहीत आहे का, मी बी आहे ना अं, सिमेंटवाल्याला पैसे देतो, लोखंडवाल्याला पैसे देतो, चौकटवाल्याला पैसे देतो, खिडक्यावाल्याला पैसे देतो, अं, जे म मटेरियल बिटेरियल आणतात ना त्यांना पैसे आहेत माया पैसे द्यायला. अं, साऱ्याला पैसे आहेत माया पैसे द्यायला, पण मिस्त्रीलाच पैसे, हा, मिस्त्रीने पैसे मागितले का मला कस तरी त्यांना जळ मला जळणच होती बाबा त्यांना पैसे द्यायला. मला पैसे देऊ वाटत नाही मिस्त्रीला. साऱ्याला पैसे देऊ वाटते मला, पण मिस्त्रीला आहे ना पैसे देऊ वाटत नाही मला. म्हणून नाही का ते आलेच नाही मिस्त्री. बघ ना बाबा, अं, तू तरी तो कॉन्टॅक्ट असेल तर त्यांना एखादा फोन कर.
अरे पैसे द्यावा लागत आहेत बाबा, पार्टी द्यावा लागती.
पार
टायमाला पैसे गेले तर काम होईन तो, नाही तर असंच पडन पालथ उलथ.
पार अरे, पार्टी दिली होती ना म्या, एकदा पार्टी दिली होती म्या त्यांना. आणि त्यांना खूप चारू घातलं होतं म्या. म्या म्हणलं होतं ते ते प्यायचं का तुम्हाला सरबत, गार सरबत नसतो का ते, ते सरबत प्यायचं का? तर ते म्हणले आम्ही सरबत बिरबत नाही पियत आणि आम्ही फक्त जेवण करतो. आणि जेवण बी ते म्हणले नाही का तिकडं नको, अं, इकडंच कुठंतरी बनवा. तर म्या बळजबरी नेलं होतं त्यांना बरं का. हं. तर तिथं जाऊन आहे ना, मग तिथं गेल्याच्या नंतर आहे ना, इथं म्हणले सरबत बिरबत नाही पियत, आणि तिथं गेल्यावर नाही का मग त्यांनी नाही ना का चांगलं सरबत हाणलं राव, तीन तीन गालास सरबत हाणलं आणि दाबून जेवण बी केलं. आणि नंतर दोन तीन दिवस झाल्याच्या नंतर आहे ना ते मला भेटलेच नाही. आणि काय तेव्हापासून आहे ना मग मग बी डोकं थोडं आउटच झालं. म्हणलं ह्यांना आपण पार्टी दिली आणि मग आता पैसे कशाला द्यायचे ह्यांना. तर मग नाही का मी दोन तीन हप्ते झाले नाही का पैसेच नाही दिले. नाही बरोबर आहे मिस्त्रीचं बी, अन त्यांच्या बी मागं नाही का लेबर असतेत, कुठं नाही का बल्ल्या आणायच्या, कुठं पिलेटाचं भाडं द्यायचं, कुठं गाडीला पेट्रोल बी लागत ना त्यांच्या. तर म्हणून त्यांचं नाही का थोडंसं डोकंच मायावर गरमच झालं आणि ते यायनाच बाबा हे हप्त्यात. बघ ना हे काम कसं झालं आपलं, आणि सारं पाणीच चालू आहे बाबा. आणि काय करावं लागन रे? होय, काय करावं लागन सांग ना तू.
त्याला एक काम करावं लागेल, संपूर्ण काम करून घ्यावं लागेल तुला, आणि चांगलं चांगलं करून घ्यावं लागेल.
काय?
पैसे तुला गपागप द्यावं लागेल, तर तो काम गपागप होईल.
पै बर बर, मग त्यांना आज संध्याकाळी भेटू. मग तू माझ्या संग चलशील ना?
हा येईन ना मी, कम नाही येतो.
बरं, आपण मग काय करू, संध्याकाळी जाऊ त्यांना आणि त्यांना म्हणू आता तीन हप्त्याचे होते तर साठ सत्तर हजार रुपये होते, माझे लेबर बेबर ते भरपूर लावतेत ना, तर साठ सत्तर हजार रुपये होतेत. तर आपण त्यांना वीस एक देऊ बाबा. ते मिस्त्री म्हणत होते साठ सत्तर होते, तर तुम्ही कमीत कमी पन्नास तरी द्या बाबा, मग मी चालू करतो काम. तर आपण काय करू, वीस एक देऊ. तर वीस दिले तर जमन का?
नाही नाही, वीस कसं जमन, अर्धे बी नाही, चार हिस्सा देतो का तो, काम नाही होणार तुझं.
अरे मग मला माहित नाही ना, मी पहिल्यांदाच बंगला बांधायला लागलो ना.
अरे दे ना खासकून मग बंडल काढून.
नाही पैसे, अरे पैसेला कसा आलाय रे आपल्यापाशी, पैसे आपल्यापाशी भरपूर आहेत बरं का, पण मला आहे ना मिस्त्री देऊच वाटत नाही मला, तुला खरं सांगतो. मला दुसऱ्याला देऊ वाटते, सिमेंटवाल्याला देतो ना मी, खसाखस देतो ना, सिमेंटवाल्याला देतो मी, लोखंडवाल्याला देतो, चौकटवाल्याला देतो, खिडक्यावाल्याला देतो, भाड्या बिड्यावाल्याला देतो, आणि इटावाल्याला देतो मी, वाळूवाल्याला देतो, खडीवाल्याला बी देतो मी, साऱ्याला देतो मी पैसे. आणि मग कम नाही होत काम, मिस्त्री द्यायचे म्हणजे मिस्त्रीला बी द्यावं लागत आहेत का?
हा मग द्यावं लागत येत ना.
बरं, मग काय करू आपण जाऊ संध्याकाळी आणि देऊन टाकू. बरं त्याला जाऊन दे. तो किती म्हणतो, साठ म्हणतो ना, एकची गड्डीत देऊन टाकू त्याला. आणि मग बाचकीन टाकीन हात आणि लाचकीन काढीन आणि एक लाख रुपये देऊन टाकू त्याला, जाऊन दे. आयला मायला लय डोकं आउट झालंय. मग मला ह्या बांगल्याचं आहे ना लवकर काम करून घ्यायचंय. आणि पैसे तुला सांगतो मी बी मग आहे ना असे देईन, धपा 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 पाटा पाटा. जाऊ मग संध्याकाळी येतो.
बर बर.